जय बजरंग तालीम संघ जुनांदुर्खी शिवाजीनगर येथे दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी कुस्त्यांचे जंगी सामने संपन्न झाले. आयोजक मान्यश्री संजय शांताराम वारघडे व ग्रामस्थ मंडळ जुनांदुर्खी. कुस्ती स्पर्धेत हजारो संख्येने कुस्तीपटूंनी व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच मान्यश्री संजय वारघडे साहेबांनी आलेल्या ग्रामस्थांचे व मान्यवरांचे शालपुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच मान्यश्री संजय वारघडे साहेबांनी व मान्यवरांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
खूप इच्छा होती माझी मनावाली की आम्ही सोमनाथ पाटील, कैलास शेलार, आम्ही एकत्र खेळलेले सर्व पेलवान आहे. खूप आम्ही त्यावेळेला खेळत होतो, त्यावेळेला आम्हाला वाट्या, टाटा, पेले असे मिळायचे. पण आता ते कुस्त्या कुठेतरी हरवलेल्या आहेत. पण असं मला दोन चार वर्ष वाटत होता की या कुस्त्या झाल्याच पाहिजेत, सगळे क्रिकेटच्या मागे लागलेले आहेत. त्याच्यासाठी मी थोडेसे प्रयत्न केले. याचे यावर्षी छोटासा मी कार्यक्रम केलेला आहे. पुढल्या वर्षी याच्यापेक्षा खूप मोठा करीन. माझ्या जोडीला जीवाला जीव देणारा ग्रुप आहे. तालीम संघ आमचा पूर्ण माझ्यासाठी खूप एक एक महिना खूप मेहनत केलेली आहे माझ्यासाठी, त्यांचे मी आभार आहे. माझे आठ भाऊ यावेळी सुद्धा माझ्यासाठी खूप मेहनत केलेली आहे, त्यांचाही आभारी आहे मी. आणि जेवढे पाहुणे आले, गाव आले, यावेळी मला या कार्यक्रमाला सहकार्य केला, त्यांचाही आभारी आहे. पेलवान लोकांनी तर खूपच मला या दिलेला, नाशिक, पुणा सर्व जागून पेलवान आलेले आहेत. मी छोटा छोटा त्यांना बक्षीस दिलेला आहे. काही त्यांचं अपेक्षा नाही माझ्याकडनं पडली. पुढल्या वर्षी खूप मोठा मी कार्यक्रम करीन अशी मी आजच शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण मी ज्यांच्यामुळे बोलायला शिकलो, मला दुगाडच्या बाहेर कोण ओळखत नव्हतं, पण एक माणूस की जो खरंच ज्यांचं नाव राजेंद्र आहे, ज्यांना राजा बोललं जातं, एक राजा माणूस जो पत्रकार आहेत, शिक्षक आहेत, निवेदक आहेत, कॉमेंटेटर आहेत, सूत्रसंचालक, कोणतंही काम त्यांच्याकडे घेऊन जा, एक कॉल आणि मॅटर सॉल्व. ते नाव म्हणजेच भिवंडीचा बुलंद आवाज राजेंद्रजी पाटील. मी त्यांच्यासाठी नेहमी सांगत असतो की देवांचे राजे इंद्र, देशाचे राजे मोदी नरेंद्र, राज्याचे राजे फडणवीस देवेंद्र आणि अँकरिंगचे राजे पाटील राजेंद्र. या माणसाबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. त्यांचा.
आयोजित केलाय कुस्त्यांचा. तर आजकाल हा कार्यक्रम दुर्मिळ असतो, सगळीकडे तिकीटचे कार्यक्रम चालू आहे. तर संजय वारगडे आणि जीवाला जीव देणारा त्यांचा संघ, या सगळ्यांच्या प्रेरणेने हा कुस्त्यांचा कार्यक्रम आज इथे संपन्न होत आहे. मला पन्नास वर्षापूर्वीची आठवण झाली आज या कार्यक्रमानिमित्त. राजावलीला कुस्त्या होत्या वसई तालुक्यामध्ये. जुना अंदुरकीच्या पेलवानांनी संपूर्ण आखाडा पन्नास वर्षापूर्वी जिंकला होता राजावलीला. मला आज ती आठवण आली या कुस्तीच्या खेळाच्या माध्यमातून मला आज माझा अंग शहारून आले. पन्नास वर्षापूर्वी राजीवलीला मी हजर होतो. तिथे आमचे मामा रघुनाथ पाटील हे होते, सगळे होते. पन्नास वर्षापूर्वी राजीवलीला राजावलीला आखाडा जिंकला होता कुस्तीचा. तर हे जु जुन आंदुरकीचं एक वैशिष्ट्य आहे, कुठल्या पण क्षेत्रात ते पुढे जातो. मित्रांनो, समाजाच्या साठी कुस्ती म्हणजे प्रेरणीय खेळी आहे, संस्कार आहे. आणि ह्याच्यासाठी संजय वारगडेंनी हा कार्यक्रम उपस्थित केला आहे. महाभारतामध्ये संजयने जसं धृतराष्ट्राला दृष्टी नसताना सुद्धा दृष्टी प्रदान करून ते कार्यक्रम ऐकवला युद्धाचा, तसाच या संजय वारगडेंनी सगळ्यांचे डोळे उघडवले. जे क्रिकेट खेळतात त्यांना जरा सांगा का मुलांना इकडे लक्ष द्या. अहो या कुस्तीमध्ये गोवा, सरोली, पिंपळघर, पिंपळाशी आकडची चार पाचशे पोरं कामाला लागली, पोलीसमध्ये लागली, रेल्वे खात्यामध्ये लागली, सगळ्यामध्ये. हे क्रिकेट करून का तुम्ही सचिन तेंडुलकर बनणार आहेत का? कधी बनणार आहेत का तुम्ही सचिन? लक्षात ठेवा, समाजातील सगळ्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे की वारकरी येतील पहिली मुलगी द्यायची असेल तर कुस्तीपटूचा विचार करा, क्रिकेटपटूंना बाजूला ठेवा. समाजात माझं सगळ्यांना आव्हान आहे, आगरी कुणबी सगळ्या समाजात, भूमिपुत्र समाजाला माझं दणदणीत आव्हान आहे. पहिली पोरगी देण्याला कुस्तीपटूंचा आग्रह अग्रक्रम हक्काने अबाधित करा आणि मागावून क्रिकेटपटूचा विचार करा, कारण क्रिकेट ही अधोगती आहे, समाजाला लागलेला कलंक आहे. हा कुस्तीने धुवून काढा. आजपासून प्रत्येकाने घरी जाताना एक प्रेरणा घ्या का आम्ही पण आमच्या गावात कुस्तीचा फड निर्माण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुस्ती तालीम संघ जुन आंदुरकी.
तो बाग लगाना लगाना मत सीखो, जला सके तो दीप जलाना की जलाना मत सीखो. खरोखरच आपण या आजच्या कुस्ती स्पर्धकामध्ये ज्या ज्या ठाणे जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातून पेलवान जे आलेले आहेत त्यांचं आपण खरोखर म्हणजे जवळजवळ पस्तीस कुस्तीपटू पोलीसमध्ये भरती झाले. कारण जो आपल्याला कुस्तीमध्ये जो प्राधान्य खरोखर मोरेश्वर पाटलांनी आता सांगितलं ते आज आपण सगळ्यांनी इथून म्हणजे मनामध्ये करून जाऊया आणि कुस्तीचा
राजा छत्रपती शिवाजी कुस्त्यांच्या स्पर्धेसाठी ज्यांनी मेहनत घेतली आणि त्यांचे सर्व सहकारी आणि या कुस्त्यांच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व मान्यवर आणि कुस्ती खेळण्यासाठी आलेले सर्व पेहलवान, प्रेक्षक बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी कुस्त्यांची स्पर्धा एक आनंद आनंदाची पर्वणी आहे. कारण आपण मातीतले सर्व लोक आहोत आणि मातीतला खेळ आपण विसरत चाललेलो आहोत. माझ्या एका बंधूंनी सांगितलं का क्रिकेटपेक्षा कुस्ती हा खेळ चांगला आहे आणि कुस्ती खेळामध्ये आपण बघितलेलं आहे. कुस्तीच्या माध्यमातून अनेक सरकारी नोकऱ्या लागलेल्या आहेत लोकांना आणि पेहलवान चांगल्या प्रकारे आपली शरीरसौष्ठी बनवतो आणि त्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये चांगलं त्यांचं नाव होतं. आज या ठिकाणी
कुस्ती बरोबरीत सुटलेली आहे, जरा टाळ्या वाजवा.
आणि संजय वारगडे यांनी या ठिकाणी कुस्तीच्या या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
छान खेळ.
मला तर वाटतं पंचवीस वर्षापूर्वी त्याच्या अगोदर मला ह्या गावामध्ये चांगले जुने जाणते पैलवान आम्ही लहान असताना बघितलेले आणि बघूनच माझ्या बंधूने आठवण केली का एका वसईच्या ठिकाणी आपला जुन अंदुरकीच्या पेलवानांनी आखाडा जिंकला होता. खरोखर त्यावेळेला पेलवान त्या पद्धतीचे होते आणि ते होते. आज सांगायचं झालं तर आमच्या परिसरामध्ये हनुमान तालीम संघ शिवनगर आजपर्यंत आमच्या वस्ताद लोकांनी चांगल्या प्रकारचे खेळ टिकवून ठेवलेला आहे आणि ते सर्व आमचे वस्ताद या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या त्यांच्या माध्यमातून मुलं आणि मुली देखील आमच्या कुस्ती खेळत आहेत. खरोखर या ठिकाणी कुस्ती खेळणारे जे पेलवान आहेत नुसते शिवनगरचेच नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातले, नाशिक जिल्ह्यातले जे पेलवान आलेत त्यांना सर्वांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपण चांगला खेळ दाखवून आणि मनोरंजन आपल्या प्रेक्षकांचं करायचं आहे आणि ते आपण करतायत. आज या ठिकाणी कुस्त्यांच्या स्पर्धा आहेत, या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारचा आपण खेळ दाखवावं. तसंच आमच्या गावामध्ये चौधरपाडा शिवनगरमध्ये तेरा तारखेला आमचे भग माजी पेलवान भगवान कालू पवार यांच्या स्मरणार्थ कुस्तीची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्या कुस्ती स्पर्धेसाठी देखील आपण हजर राहायचं आहे. आणि मी खरोखर संजय वारगडे यांना धन्यवाद देईन, त्यांच्या सहकार्यानं सर्वांना धन्य धन्यवाद देईन आणि अशा स्पर्धा आपण सालाबाद प्रमाणे भरवाव्यात अशी शुभेच्छा देतो. माझे मनोगत संपवतो.
आम्ही ज्या संजय वारगड्यांनी ज्या कुस्त्या आयोजित केल्या होत्या त्या आयोजन करून सुस्थितीत पार पाडलेल्या आहेत. आता जवळजवळ एक ते दोन कुस्त्या बाकी आहेत. दोन मिनिटं. यांची खूप मेहनत या आणि त्यांना जे सहकार्य केलं, जीवाला जीव देणारा ग्रुप आणि जय बजरंग तालीम संघ संघांच्या सर्व सभासदांना मी धन्यवाद देतो. तसेच असेल दौलत असेल, विजन असेल, ओमकार असेल, विजय काका आपले असतील आणि दीपकदा, निलेश, सर्व मेघा यांचे मी सर्वांचे मी धन्यवाद करतो की त्यांनी ओमकार यांनी खूप सहकार्य केला. कारण त्यांचं जर सहकार्य नसतं तर आम्हाला कुस्ती करणे खूप कठीण गेलं असतं. कारण आम्ही येणाऱ्या पाहुण्यांचा सत्कार आणि त्यांनी ज्या ग्राउंडमध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन करून आणि चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि जे सांगायचं झालं संजय वारगडे बद्दल, आणि आखाड्यामध्ये खूप चालू आहे कसरत पेलवाडांची सुद्धा आम्ही.